सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी विशाखा येवतकर, सावित्री न्यूज इंडिया चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुनश्च एकदा मनपूर्वक खूप खूप स्वागत करते. आणि आज आपणासमोर वाढदिवस अभिष्ट चिंतन घेऊन प्रस्तुत झालेली आहे. वाढदिवस कुणाचा? तर वाढदिवस एका कुशल नेतृत्वाचा, ते म्हणजे सावित्री शक्तिपीठ पुणे महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष आदरणीय दशरथ कुळधरण सर यांचा आज वाढदिवस. सर्वप्रथम सर, आपणास वाढदिवसाच्या अगणित अनंत कोटी खूप खूप शुभेच्छा देते. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की वय फक्त एक संख्या आहे, परंतु सर, आपल्या बाबतीत हे त्याहीपेक्षा खूप जास्त आहे, कारण हे आपल्या गेलेल्या वर्षांचं प्रतिनिधित्व करते आणि आपण जे आज आहात त्या आपल्या कुशल नेतृत्वाला तयार करण्यासाठी जमा केलेले आहे. मोठं होणं ही काही मोठी गोष्ट नाही, परंतु मोठे होत असताना आपलं मन आणि आपलं हृदय हे कायम जिवंत ठेवणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि असंच कुशल नेतृत्व असणारे म्हणजे आमचे गुरुवर्य सर, पुनश्च एकदा आपणास वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आपण गेल्या 6 वर्षांपूर्वी सावित्री शक्तिपीठ नावाचं एक इवलंसं रोपटं लावलं, ज्याचं आज वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे आणि त्याच्या शाखा म्हणजे आम्ही समस्त सावित्रीच्या लेकी, आणि याचा खरोखर आम्हाला मनोमन आनंद आहे की आम्ही देखील सावित्री शक्तिपीठाचा एक भाग आहोत. सावित्री शक्तिपीठ म्हणजे काय? तर सावित्री शक्तिपीठ म्हणजे जिवंत व्यक्तीने जिवंत व्यक्तीसाठी चालविलेले एक शक्तिपीठ आहे. देवीची 3.5 शक्तिपीठं मानली जातात, पण चौथे शक्तिपीठ म्हणजे आमचे सावित्री शक्तिपीठ होय. यामध्ये लेखिका, पत्रकार, शिक्षिका, गृहिणी, डॉक्टर, वकील या सर्वांचा सुरेख संगम म्हणजे सावित्री शक्तिपीठ होय. आणि आदरणीय गुरुवर्यांनी सावित्री शक्तिपीठाची स्थापना करून आम्हा सावित्रीच्या लेकींना एक जिवंत असं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आहे, ज्याद्वारे सर्व सावित्रीच्या लेकी आपल्या सुप्त कलागुणांना अगदी मुक्तपणे इथे वाव देऊ शकतात. आणि या अनुषंगानेच संपूर्ण महाराष्ट्रभर सावित्री शक्तिपीठाच्या शाखा एक एक करता सर्व ठिकाणी स्थापन झाल्या. याचं श्रेय सर्वस्वी आमच्या गुरुवर्यांना जातं, कारण सावित्रीच्या लेकींचं संघटन करणं हे सोपं नाही, कारण एका माळेत एवढे सारे मणी गुंफणं आणि ती कसरत करणं हे केवळ आणि केवळ फक्त सरच करू शकतात. सर, आपण हे व्यासपीठ आम्हाला उपलब्ध करून दिलं आणि या सावित्री शक्तिपीठामार्फत आम्ही सावित्रीच्या लेकी आमच्या सुप्त कलागुणांना वाव देऊन अनेक उपक्रम याद्वारे राबवितो. जयंती झालं, स्मृतिदिन असो किंवा कुठलाही सण उत्सव असो, सावित्रीच्या लेकी अगदी हिरिरीने भाग घेऊन या व्यासपीठाचा पुरेपूर उपयोग करून घेतात. असंच हे सावित्री शक्तिपीठ सातव्या वर्षात पदार्पण केलं आहे आणि सर, आपलं मार्गदर्शन, आपला सल्ला आम्हाला सदैव असाच मिळत राहो. पुनश्च एकदा ईश्वरचरणी प्रार्थना करते की आपणास अधिकाधिक समाजकार्य करण्यासाठी आनंदी निरोगी दीर्घायुष्य लाभो आणि निर्मिक हे सर्व करण्यासाठी आपल्याला बळ देव, त्याचबरोबर आपलं उर्वरित आयुष्य देखील आनंदात निरोगी जावो हीच प्रार्थना करते. माझ्या शब्दांना इथेच विराम देते. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.